चौदा आठ चौदा ऑगस्टला व्यसन नामे रोशन बसन्ना नाईक हा जो आहे तो एमडी हे अंमली पदार्थ विक्री करता त्याने आणलेले अशी माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी आमच्या पोलीस ठाण्याच्या पथकाकडून छापा टाकून कारवाई करण्यात आली त्याच्याकडून सत्तावीस पॉईंट सात ऐंशी एम एल एवढं मिलीग्रॅम एवढं एमिन ड्रग्ज जप्त करण्यात आलेला आहे आणि तो त्याला पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे तसंच सोळा ऑगस्ट रोजी हो जे आम्हाला माहिती मिळाली की गुटख्या गुटख्याची वाहतूक होत आहे त्या अनुषंगाने एक गाडी पकडण्यात येऊन त्या जवळजवळ दोन दो, दो लाख चव्वेचाळीस हजार किंमतीचा गुटखा आम्ही जप्त केलेला आहे आणि आरोपी सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे तर सध्या याच्यात एक आरोपी आहे त्याचा तपास चालू आहे एक आरोपी गाडीत मिळाला त्याचा तपास चालू आहे त्या पुढे कुठून आणला काय आणला याबाबत पहिले काय गुन्हे दाखल एमडीच्या ह्याच्यामध्ये त्याच्यावर पहिले गुन्हे दाखल आहेत